झी 24 तासनं काही सवाल उपस्थित केले, बघूया. तर झी 24 तासचे सवाल आहेत, राज्य सरकारकडून हिंदी भाषेचा अट्टहास नेमका का केला जातोय? नव्या जीआर मधून शब्दांचा खेळ नेमका कशासाठी? हिंदी सक्तीबाबत स्थगितीची घोषणा हवेतच विरली आहे का? मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळूनही हिंदीची सक्ती का? मराठी विद्यार्थ्यांनी इतर भारतीय भाषा नेमकी का शिकावी? तर झी 24 तासच्या या प्रश्नांना उत्तर कधी मिळत आहेत ती देखील आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत.